आज आपण अ, गर्दनी ते अ, म- विरगाव मुख्य रस्त्याला अ, आपण उभे आहोत. अ, विशेष हा रस्ता एम एम जे एस वायच्या म्हणजे मुख्यमंत्री सडक योजनेतून मंजूर झालेला रस्ता. निवडणुकीच्या अगोदर ह्या रस्त्याचं अ, कार्यादेश कार्यादेश झाला आणि बेलेकर इन्फ्रास्ट्रक्चर ह्या कंपनीला हे काम केलं. अ, खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री सडक योजना ह्या कामाची थोडक्यात माहिती अशी की हे काम झाल्यानंतर दहा वर्ष शासनाच्या संबंधित एजन्सीकडून दहा वर्ष याची देखभाल दुरुस्ती असते आणि याच्यामध्ये जे स्पे स्पेसिफिकेशन वापरलं गेलं ते पूर्णपणे कॉन्क्रीट रस्ते म्हणून वापरलेलं आहे. अ, तालुक्यामध्ये अशी सहा रस्ते, साधारणतः चाळीस किलोमीटरची लांबीचे रस्ते हे अ, वर्षातून एकदा मुख्यमंत्री सडक योजनेतून ही शासन मंजूर करत असतं. अ, विशेष म्हणजे दोन गाव जोड असेल किंवा जोड रस्ते असेल, अ, प्रामुख्याने अ, जिथं म- कधी अ, रस्त्याचे काम झालेलं नसतं अशा ठिकाणी ह्या रस्त्याचा अ, मंजुरी हो- मिळते आणि त्याप्रमाणे शासन हे अ, आदेश करत असतं. अ, खऱ्या अर्थाने हे काम मंजूर झाल्यानंतर ह्या कामाची अ, प्राथमिक आपल्याला माहिती देतो की हा रस्ता मंजूर झाल्यानंतर याच्यामध्ये तुम्ही मागं बोर्डमध्ये बघितलेला असेल की याच्यात भराव आणि कटिंग साधारणतः चार हजार चारशे सव्वीस क्युबिक मीटर अ, एवढी पकडलेली आहे. त्याच्यानंतर ड्रायलिन कॉन्क्रीट, ते म्हणजे पी सी सी, त्याच्या खालचे जे बेस आहे ते छोटे मोठे बेस त्याच्यावरती लिहिले गेले नाही, पण त्याच्या खाली जी एस बी हा एक असतो. जी एस बी नंतर ड्रायलिन कॉन्क्रीट आणि त्याच्यानंतर डायरेक्ट कॉन्क्रीट अशी अ, तीन लेअरमध्ये याचं काम होतं. अ, प्रथमतः अ, हा रस्ता दहा वर्ष होत नाही, म्हणजे इथून पुढे भविष्यात जरी याची डागडुगी झाली तर त्याच्यावरती आपल्याला शेवटचे डागडुगीचेच लेअर करता येतात. याला एकदाच सरफेस द्यायचा असतो म्हणून याच्यात मातीकाम आणि खोदकाम आणि अ, हे पकडलेलं असतं. तर रस्ता सरळ करून घेणे, जिथं ज- जास्त खड्डे अस जिथं जास्त अ, उतार असेल अ, किंवा जास्त चढाचा भाग असेल तर ते चढ उतार सरळ करून अ, भविष्यात याच्यानंतर याला फक्त टॉपिंग दिलं जातं. अशा पद्धतीची तरतूद अ, मुख्यमंत्री सडक योजनेमध्ये असते. अ, परंतु तुम्ही आता इथून पुढे गेल्यानंतर आपल्याला कळेल की अशा प्रकारचं कुठेही काम केलेलं नाही, कुठेही खोदकाम केलेलं नाही, कुठेही भरावे केलेले नाही. डायरेक्ट ॲज it is जसा काय अ, म, ओढ्या तोड्यातला रस्ता आहे, हा ओढ्या तोड्यातल्या रस्त्याला फक्त अ, तुम्ही मुलामा करून हा रस्ता करण्याचं काम अ, सुरू केलेलं आहे. मला खऱ्या अर्थाने वाईट याचं वाटतंय की ह्या अ, याची देखभाल करण्यासाठी किंवा याचं पाहणी करण्यासाठी जे शासनाचे प्रतिनिधी आहेत तेही आपल्या तालुक्यातले आहे. माझी त्यांनाही विनंती, अन- अनेक वेळा मी विनंती केली का हे रस्ते तुम्ही बघा जरा, हा जर नियमात बसत नसेल तर अजून मंजुरी आणा, परंतु रस्ता एकच होत एकदाच होतो आणि ते एकदा झालेला रस्ता परत होत नाही. अ, तुम्ही त्याच्या वळणं दुरुस्त करणं असेल किंवा धोकेदायक वळणं असेल किंवा जास्त डीप कटिंग असेल करता, जेवढं शक्य होईल तेवढं करा, तुम्ही शासनाची मंजुरी घ्या, परंतु तसं झालेलं नाही. आणि म्हणून आप- याच्या मागे अशाच रस्त्याचा एक प्रकार झाला. आपण बघितलं कोल्हार घोटी, आजही आपण खऱ्या अर्थाने कोल्हार घोटीमुळे आज आपण आपल्याला अ, पायावरती धोंडा पाडून घेतलाय. म्हणून असं होऊ नये म्हणून ही जी पॅकेजची एक सहा सात कामं जी मंजूर आहे त्याच्यातल्या पहिल्या रस्त्याला आपण आलेले. आपण बघताय आता बी का याचं ड्रायलिन कॉन्क्रीट झालेलं आहे. ड्रायलिन कॉन्क्रीट म्हणजे अ, जे काही डीएलसी झालेलं आहे त्याच्या आधी अ, पी- अ, जे जीएसबी व्हायला पाहिजे ते जीएसबी आणि हे ड्रायलिन कॉन्क्रीट हे अत्यंत निकृष्ट दर्जाचं झालेलं आहे. आणि ते का कसं झालेलं आहे, सर्वात महत्वाचं कॉन्ट्रॅक्टरची एक जबाबदारी असते. आपण जो काय कॉन्क्रीट केलं त्याला एक ठराविक वेळ असतो, एकवीस दिवस क्युरिंग पिरियड, हा इथं झालेला दिसत नाही. म्हणजे त्याची जी वर्कमॅनशिप आहे, हा रस्ता पूर्णपणे बंद करून याच्यात जी काही कॉन्क्रीट करणं अपेक्षित होतं ते न झाल्यामुळे त्याचं पूर्ण कॉन्क्रीट उधळलं गेलेलं आहे. म्हणजे त्याला आज स्ट्रेंथच राहिलेली नाही. दुसरं याच्यामध्ये सर्वात महत्वाचं जे लक्षात आलंय, आम्ही पूर्ण माहिती घेतल्यानंतर असं लक्षात आलंय की याच्यात जे काही मटेरियल वापरायचं होते त्याचे उद्भव जे आहे, सोर्स, खडीचे जे उद्भव आहे ते ह्या तालुक्यातलेच इस्टिमेट होताना जर पकडले तर तुम्ही याचे याचं जे मटेरियल आणताय, खडी आणताय, जी खडी आणताय, आमचा पहिल्यापासून यांच्यावरती जो, जो आक्षेप आहे की जी खडी जी आणताय सिन्नर भागातल्या कुठले तरी उद्भव पकडलेले ते निकृष्ट दर्जाचे उद्भव आहे आणि सिन्नर भागातून ही खडी आणली जाते. मग अकोला तालुक्यामध्ये तुम्हाला खडी नाही आहे का? नक्कीच आहे, पण तुम्ही का आणताय याचं स्पष्टीकरण विभागाने दिलं पाहिजे. दुसरी गोष्ट, ही जी सगळी पॅकेज आहे ही ह्या अकोला तालुक्यातल्या पेरीफेरीमध्ये आहे, तर आर एम सी प्लांट ह्या सगळ्या कामांच्या पेरीफेरीमध्ये साठ किलोमीटरच्या अंतरावर लागला गेला पाहिजे. मग वरती पठारावरती काम आहे, लिंगदेवला काम आहे, इथे अं, गर्दनीला काम आहे, अंबडला काम आहे, अं, अशी ही जी कामं आहे यांच्या एका सेंटरला हा आर एम सी प्लांट लावला गेला पाहिजे. परंतु हा हा आर एम सी प्लांट हा इथल्या अकोला तालुक्याच्या एका अधिकाऱ्याच्या अखत्यारीत येत नाही. हा आर एम सी प्लांट सिन्नरच्या हद्दीमध्ये लागला गेलाय. तिथं कोणाचाही डिपार्टमेंटचा कंट्रोल नसल्यामुळे तिथं कुठल्या प्रकारचं कॉन्क्रीट मिक्स मिश्रित केलं जातं याचा कोणालाही अंदाज येत नाही, कधी येतं याचा कोणाला अंदाज येत नाही आणि तो साईटवर आणून डंप केला जातो. याच्यामुळे.